सुमारे चार वाजून पंचेचाळीस मिनिटला असा घटना झाली आणि त्याच्यानंतर सेंट्रल रेल्वेचा जो कंट्रोल रूम आहे त्यांनी जिल्हा प्रशासनाला मला पाच वाजून पंधरा मिनिट मी या घटनेची माहिती दिली ताबडतोब जो आपले एक सो आठचे जो अँब्युलन्स होते त्यांना आपण सूचित केला आणि आठ अॅम्ब्युलन्सेसच्या डिस्पॅच करण्यात आलं त्या आठ अँब्युलन्सेस जागेवर सर्वप्रथम पाच वाजून सव्वीस मिनिटपर्यंत पहिल्या ॲम्ब्युलन्स पोहोचली याच्यामध्ये सर्व सर्वात मोठा जो प सर्वप्रथम जो चॅलेंज होता हे जो हे जो लोकेशन आहे ते दोन गावाच्या मध्यमध्ये आहे आणि या दोन रेल्वे स्टेशनच्या मध्यमध्ये तो लोकेशन आयडेंटिफाय करून आणि ते योग्य मार्गाने त्यापर्यंत त्या ट्रॅकपर्यंत पोहोचणं ते एक मेजर चॅलेंज होता तो इमिडिएटली आपण त्या ठिकाणी केला आपला जो उपविभागीय अधिकारी प्रांत अधिकारी आहे ते इन्सिडेंट कमांडर म्हणून आणि त्यांच्यासोबत अडिशनल एस पी एस डी पी ओ ते अगदी दहा पंधरा मिनिटात जो पाचोऱ्यापासून ते पंधरा मिनिटचे डि डिस्टन्सवर हे आहे ते इमिडिएटली त्या ठिकाणी पोहोचले मल्टी एजन्सी कॉर्डिनेशन जिल्हास्तरावरून आणि राज्यस्तरावरून करण्यात आलं त्याच्यामध्ये अग्निशमनचे तीन वाहन पाठवण्याच्या विषय असेल गॅस कटर असेल संध्याकाळच्या वेळ होता त्याच्यासाठी लाईटची सुविधा उपलब्ध करून देण्याचा विषय असेल बिकॉज हे म्हणजे दोन गावाचे मध्यवर्ती भाग आहे त्या ठिकाणी लाईटची सुविधा उपलब्ध करून देण्याचा विषय असेल पिण्याचे पाणीच्या सुविधा असेल आणि त्या ठिकाणी इमिडिएट रिलीफ असेल आणि तीन हॉस्पिटल्सला आपण ॲक्टिवेट केला त्याच्यामध्ये खासगी रुग्णालय आणि दोन शासकीय रुग्णालय की, रुग की इमिडिएट सर्जरी अगर करायची विषय आली तर त्या इमिडिएट त्या ठिकाणी सर्जरी पण करता येतो आय सी यू आपण ॲक्टिवेट केला ब्लडचे सगळे आपण उपलब्धता करून घेतला औषध जो असतो पेनकिलर्स इत्यादी ड्रिप्स त्या सगळं आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून त्याला रेडी करून घेतला हे सगळे प्रक्रिया इमिडिएटली आपण केला आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी आपण सगळे जो बॉडीज असेल आणि इंजर्ड व्यक्ती असेल त्याला आपण शिफ्ट कर केला आ, सुमारे सहा सवा पर्यंत सगळे इंजर्ड आणि जो डिसीज व्यक्ती आहे त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आली होती आणि त्या ठिकाणी रेल्वे विभागाचे आला अधिकारी भुसावळ करून आणि मनमाडकडून दोनों बाजूला त्यांचे जो रेस्क्यू व्हॅन्स आहेत ते जो रेल्वे ट्रॅकवर ते इमिडिएटली निघाले होते आणि ते त्यापर्यंत पोहोचले त्यांनी त्या ठिकाणी पूर्ण तपासणी केला आणि तपासणी केल्यानंतर ते त्यांनी दोनो ट्रेन्सला त्यांच्या त्यांच्या बाजूला त्यांच्या दिशेने पाठवून दिलं आणि सुमारे सहावा सहा साडेसहापर्यंत त्या ठिकाणी जो रेल्वेचे जो मुवमेंट आहे ते योग्य रीती परत सुरू झाले आता त्याच्यानंतर आपण इमिडिएटली ऑलमोस्ट वीस पोलीस कर्मचारी आणि पॅरामेडिकल स्टाफला लावून वो जो दोन किलोमीटर परिसर आहे ट्रॅक असेल आणि ट्रॅकच्या आजूबाजूचा भाग असेल बॉडी पार्ट्स जो आहे त्या बॉडी पार्टसाठी आपण तपासणी केलं त्याच्या लाईट वगैरे लावून टॉर्च लाईटच्या माध्यमातून आपण तपासणी करतो आहे की कुठले बॉडी पार्ट्स तिथे राहता कामा नाही आ, दुसरी गोष्ट आहे की या ठिकाणी इन्क्वेस्ट करण्यासाठी जो आपला जो पहिला प्रोसेस असतो इन्क्वेस्टच्या इन्क्वेस्ट करण्यासाठी सहा टीम्स आपण या ठिकाणी गवर्मेंट मेडिकल कॉलेजमध्ये लावलेला आहे फॉरेन्सिकची टीम या ठिकाणी डी एन ए कलेक्शनसाठी लागलेली आहे राष्ट्रीय जो आपलं डिझास्टर मॅनेजमेंटचे कंट्रोल रूम आहे म गृह मंत्रालयामध्ये त्यांच्या संपर्कात आहे राज्याच्या डिझास्टर मॅनेजमेंट कंट्रोल रूम मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कार्यालयाच्या आपण संपर्कात आहे आणि त्या आणि सर्व विभागाचे कॉर्डिनेशनमध्ये या ठिकाणी आपण रिलीफ अँड रेस्क्यू मागच्या तीन चार तासमध्ये आपण पाहिलेलं आहे की पूर्ण रिलीफ अँड रेस्क्यूच्या पूर्ण प्रक्रिया आपण या ठिकाणी करत आहोत आणि आपला पूर्ण प्रयत्न आहे की याच्यामध्ये सगळे गोष्टी आपण व्यवस्थितपणे या ठिकाणी करणार आहे आणि राज्य सरकार जो याच्यामध्ये जो इंजोर्ड आणि मृत्यू व्यक्ती आहे त्याच्यामध्ये काय नेपाळचे पण आहे आणि काय उत्तर प्रदेश राज्याचे आहे तर त्यांचे जो डिझास्टर मॅनेजमेंट कंट्रोल रूम आहे रेसिडेंट कमिशनर आहे त्यांच्याशी पण संपर्क करण्यात आलेला आहे आणि या सगळे प्रक्रिया पर प्रोसिजर आपण करत आहोत जो कंपार्टमेंटचे जो प्रवासी होते ते अनडिझर्वड कंपार्टमेंटमध्ये होते जनरल कंपार्टमेंटचे प्रवासी होते तर याच्यामध्ये जो जाए मेजॉरिटी जो लोक आहेत ज्यांचे आयडेंटिटी कार्ड अगर त्यांच्याकडे असेल कुठल्या प्रकारचे त्यांच्या माध्यमातून आपण आयडेंटिफिकेशन या ठिकाणी केलेलं आहे जो इंजर्ड आहे मी प्रत्येक अकराचे अकरा, चे अकरा इंजोड सी मी स्वतः भेटून आलो सगळेजण होशमध्ये आहे सगळ्यांशी ते बोलण्याची परिस्थितीत आहे त्यांच्याशी मी भेटून आलो आदरणीय गिरीश महाजन साहेब पण भेटून आले आणि त्यांच्याशी म्हणजे त्यांची आयडेंटिफिकेशन परिपूर्ण रीती झालेली आहे मृत्यू लोकांमध्ये ज्यांच्याकडे आयडेंटिटी कार्ड आहे त्यांची आयडेंटिफिकेशन झालेली आहे परंतु फायनल आयडेंटिटी काय वेळात आता फायनल तीन आ, तीन महिला नऊ पुरुष एकूण बारा लोकांची मृत्यू झाल्याची माहिती त्यांची राहण्याची व्यवस्था रेल्वे विभागांनी करत आहे आणि जिल्हा प्रशासन त्याला पूर्णतः मदत करते जखमी अकरा आहे ते दोन हॉस्पिटलमध्ये त्यांची ट्रीटमेंट चालू आहे जाल त्याच्यामध्ये दोन जण जरा सिरियस आहे एकला स्पायनल इंजुरी आहे आणि एकला एक, एक हातात फ्रॅक्चर झालेला आहे आणि बाकी लोकांना पायात लागलेला आहे काही स्क्रॅचेस आहे यासारखी इंजुरीज नाही घटनेचं कारण हे आपल्याला रेल्वे विभाग सांगू शकणार आहे बिकॉज याच्याबद्दल बिकॉज मागचे तीन चार तासपासून जो या घटना झाली जिल्हा प्रशासन असेल मी असेल आपलं पूर्ण फोकस रिलीफ अँड रिलीफ अँड रिलीफ फॉर आहे की आपलं इमिडिएट इमर्जन्सी रिस्पॉन्स सगळे प्रकार अग्निशमन असेल गॅस कटर्स असेल लाईट असेल ते आ, ते पोलिसच्या मदत असेल त्या ठिकाणी म्हणजे गर्दी जमली होती तर त्या ठिकाणी ते क्राऊड कंट्रोलच्या विषय असेल या ॲम्ब्युलन्स असेल हॉस्पिटल्सला ॲक्टिवेट करण्याचे विषय असेल असे सात आठ विभागाच्या माध्यमातून आपण कंट्रोल करतो हे करतोय लोकांना माहिती त्यांचे नातेवाईकांचे फोन येत आहेत कंट्रोल रूमला आपण ॲक्टिवेट केलेला आहे वन झिरो सेवन सेवन नंबर तर या सगळ्या गोष्टीवर आपला पूर्ण फोकस होता आता हे जो घटना कसं झाली त्याच्यामध्ये काही अडचण आहे या सगळ्या गोष्टी आता रेल्वेचे जे ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन टीम आहे ते करत आहे गव्हर्मेंट रेल्वे पोलीसच्या माध्यमातून याच्यामध्ये ॲक्सिडेंटल डेथचा गुन्हा पण दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे या सगळ्या प्रक्रिया आता चालू आहे आणि ते सगळेजण करतात थँक्यू